एका सुनसान रस्त्यावरून किन्नर जात आहे, त्यावेळी D Y S P Santosh Patel हे येतात आणि विचारतात की मदत पाहिजे का, तेव्हा गाडीमध्ये तुम्ही बसा असं म्हणतात आणि त्यानंतर इथं त्यांचा संवाद ऐकण्यासारखा आहे, तो तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की ऐका. मध्य प्रदेशमधील संतोष पटेल हे डी वाय एस पी आहेत. त्यांनी ज्या प्रकारे मदत केलेली आहे खरोखरच कौतुकास्पद आहे, कारण की डी वाय एस पी किंवा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याने अशी मदत करणे क्वचितच आहे. रात्री कामावरून जात असताना मी मदत केली, त्यामुळे माझे काम हे सफल झालं असं त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. संतोष पटेल हे अनेक प्रकारचे प्रश्न इथं विचारत आहेत की तू पोलिसाला घाबरत नाही का? आजपर्यंत अनेक वरिष्ठ अधिकारी बघितलेले आहेत, परंतु संतोष पटेल यांच्यासारखा मी आम्ही अधिकारी बघितलेला नाही, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. महाराष्ट्रात असं होऊ शकतं का, अशा सुद्धा प्रश्न इथं अनेकांनी उपस्थित केलेला आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
मदद तो नहीं चाहिए लिफ्ट? चलना हो तो आगे बैठ जाओ, हम छोड़ देंगे।
चलो।
आदमी पैदल जा रहा, हमें तो लग रहा था कोई महिला भटक गई होगी, परेशान होगी।
नहीं नहीं नहीं, कोई नहीं।
अकेले चले जाओगे, डर नहीं लगता?
अरे हमें नहीं डर।
बहुत बढ़िया। और कितने लोग हो आप लोग?
तुम तो आदमी है, औरत तो है नहीं, सो हमें डर लगेगा, हमें को खा रहेगा।
हाँ। <laughs> नहीं, दिख तो औरत जैसे रहे हो ना पूरे।
और सखी बाबा सखी होती है ना।
हाँ। नहीं।